जुलै सरकारनं तारीख घेतली मराठ्यांच्या साक्षीन आपण सरकारला तेरा जुलै तारीख दिली आज संभाजीनगरच्या या संख्येने जमलेल्या जनसागराच्या साक्षी सरकारला जाहीर सांगतो आज रात्र तुमच्या हातात तुम्ही धरलेल्या नऊ मागण्या याची अंमलबजावणी करायची बार बार मागण्यावर बोलायला वेळ घालत नाही कारण माझा बाप समाज सकाळपासून रस्त्यावर यायचे मला ठेवायला लागणार आहे मी आजची रात सरकार जातात आज पहिल्या टप्प्यातला समारोप एकूण पाच टप्प्यात राज्यात सगळ्या मराठ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय निर्णय घ्यायचा नाही हा आपला पद आहे आणि सगळ्या मराठ्यांना विश्वासात घेतलाय म्हणूनच मराठी आतापर्यंत दीड करोड आरक्षणा आणि मुलींना पण मोफत शिक्षण देणार मी एकदम महत्वाच्याच विषयाला आज हात घालणार आहे कारण बार बार लय वेळ बोलून आता वेळ घ्यायला तुम्ही दमलेले आणि मी पण दमलेले एक दहा पंधरा मिनिटं बोलू का गया। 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 गया आहे बाळगडाचा कार्यक्रम झालाय फक्त तुम तुम्ही मला इतक्या संख्येनं दिसताय सांगितलं मी मग हो। आज जगाच्या आणि या पृथ्वी तलावावर इतकी कट्टर मराठ्यासारखी जात दुसरी नसणार आहे तुमची ना अन्नाचा तुम्ही ना अन्नाचा विचार केला ना पाण्याचा विचार केला यंदा मी सरकारला सांगितलं होतं मराठी जात इतकी भेकारी येणे जर एकदा मनावर घेतलं ना मुळात जाळशी पाण्याचा नाही त्याची परिस्थिती आज आली फडणवीस साहेबांनी शिंदे साहेबांनी समजून घ्यावं त्या गायबाण्याच्या येवल्याच्या छगन भोजबाड्याच्या नादी लागून त्या गायबाण्याच्या नादी लागून तुमचे सगळे पक्ष बंद पडते ना सत्ता बी पडत त्याच्यामुळे त्याच्या नादी लागू नका आपल्या आणखी दोन चार टप्पे आपल्याला तातडीनं उरकायचे कारण मी आज तेरा तारीख उद्या मी आता उठायच येत नाही मला कारण मला उद्या दुपारूनच मला वाटतं लिंगोळ्याला तिकडच्या सोलापूर जिल्ह्यातल्या बांधवानं मला दर्शनाला बोलवल्यामुळं वाखरी बरोबर ना वाखरी सॉरी वाखरीला रिंगस्वळ्या दर्शनाला जायचंय माऊलीच्या तुकोबा रायांच्या जगदगुरु तुकोबा रायांच्या विठुरायांच्या ज्ञानेश्वर माउलींच्या दर्शनाला जायचंय त्याच्यामुळं मला उद्या बारा वाजता निघायचं हे का सांगतोय पुढे आल्यावर तुमच्या लक्षात येईल मला काय सांगायचं होतं म्हणून सांगितलं शांत चित्ताना ऐका कार्यक्रम लवकर संपवायचा आहे कारण ही पहिल्या टप्प्यातला समारोप हे घेऊ जर एवढा झालाय तर मुंबईत गेल्यावर कसं होईल फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब तुम्हाला सांगतो मराठे मुंबईत येऊ शकते बर का मला आजच्या झाक्यान कळलंय आणि प्रत्येकाच्या घरापुढे एक एक खुटी ठोकू शकते होण्या तुमचे बंदूक फंदूक सुद्धा काही करू शकणार नाही मराठ्यांच्या वादळापुढे मराठ्यांना सरकारनं तेरा तारीख घेतली सरकारच्या हातात आजची रात्र आहे सरकारने माझ्या मराठ्यांचा अंत नाही बघायचा मराठ्यांना प्रथम माझी विनंती सगळ्या भुजबळ आणि म्हणून आपण राज्यात शांतता ठेवल्या मराठ्यांकडून शांतता असू द्या आरक्षण देण्याची जबाबदारी माझी मी तुमचा मुलगा आहे तुम्ही फक्त शांत राहा युद्ध कोणालाच घेता येत नाही जसे संभाजीनगर आलात त्याच शांत शांततेत घरापर्यंत आपण प्रत्येकाला घेऊन जायचंय स्वतः सुद्धा जायचंय कुणा काही सुद्धा मोडली नाही पाहिजे मराठ्यांची जबाबदारी सरकारच्या हातात आज रात्री दोन सरकारनं विचार करावा मी उद्याचे उद्या निर्णय घेणार होतो तेही या संभाजीनगरच्या बाजार असताना माझ्या मराठा समाजाच्या समक्ष मी सांगणार होतो उद्याचे उद्या, उद्या निर्णय होणार होता परंतु उद्या दुपारून मला माऊलीच्या जा दर्शनाला जायचं मला वापस यायला कारण पंधरा तारखेला मी तिथे म्हणून मला उद्या दुपारी निघायला लागते सोळाला मी वापस येणार सतरा तारखेला महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगडावरती माझी माझ्या पूजा ठेवली विठुरायचे त्यामुळं माझा सतरा तारीख पण गेली अठरा आणि एकोणीस दोनच दिवस माझ्या सरकारने जर मी सांगतो मला राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला पण जायचं नाही आमचा आग्रह एवढाच आहे आम्ही ओबीसी आरक्षणात देत आम्हाला आमचं आरक्षण द्या आम्हाला तुमच्या राजकारणाशी देणं घेणं नाही म्हणून मी आज संभाजीनगर मधून जाहीर सांगतो जर तुम्ही आज रात्री नाही दिलं कारण मी दोन चार दिवस बाहेर असल्या कारणानं पुन्हा मी वीस तारखेला स्थगित अमराणपोषण हे अंतरवाणी सुरू करतोय आणि कठोर करतोय आता नेलो तरी माझं लागणार नाही पण मराठ्यावर गोलाल मी टाकणार आहे दुसरं सांगतो याला जोडू माझ्या पुढं दुसरा पर्याय नाही मला मराठ्यांची शक्ती वाढत करायची नाही मला वाईट पाऊल उचलायचं नाहीये तुम्हाला याला जोडून सांगतो वीस तारखेला याला जोडून सांगतो ना तुझं ऐका तुम्हाला त्या लक्षात येईल तुमच्या लक्षात येईल मी काय सांगतो ऐका अगोदर ऐका नंतर नाही म्हणा अगोदर तुम्ही ऐका आणि नंतर नाही म्हणा उपोषण करू नका तुम्ही म्हणा पण पुढचं ऐका तारखेला स्थगित केलेलं आमरण उपरेशन सुरू होणार पण पुढे काय सांगतोय ते ऐका वीस तारखेला मराठ्याने दोनशे अठ्याऐंशी उमेदवार उभा करायचे का पाडायचे हे वीस तारखेला मी काय सांगतोय ते आधी सविस्तर ऐका नंतर तुमचा तुम्ही नाही म्हणलं तर मी तुमच्या शब्दाचं पुढे जात नाही पण आधी व्यवस्थित ऐका वीस तारखेला मी अमरण उपोषण यासाठी सुरू करतोय की सरकारला मला पुन्हा एक संधी द्यायची की मला आणि माझ्या मराठ्याला मुंबईला पण यायचं नाही आणि तुमचे उमेदवार पण पाडायचे सुदार नाही ऐका मी काय सांगतोय सुधारले तर नाही सुधारले तर दोनशे अठ्ठी पाडणारे बी दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि मुंबईला जाणार मराठी शेवटचा तुम्ही नीट ऐकून घ्या फक्त तुमच्या घाई गरबडीमुळे माझा मराठी राज्याची पावर मला माझ्या मराठ्याच्या हातातच ठेवायची ती दुसऱ्याकडे मला जाऊ द्यायची नाही पुन्हा एक संधी द्यायची कारण मी उद्याच उद्या सुरू उद्या करणार होतो मी तुम्हाला मायबाप मानल त्याच्यामुळे तुम्हाला कधीच मी खोटं बोलत नाही आणि तुम्हाला खोटं बोलून मी पाऊल उचलत नाही मला उद्या सुरू करायचं होतं पण मी पंधरा दिवसापुढे त्यांना वेळ दिल्यामुळे मी समाजाच्या आणि वारकरी संप्रदायाच्या नजरेतून पडल म्हणून मला तिथे जाणंही आहे म्हणून तारखेला आपण तारीख डिक्लेअर करू वीस तारखेला उपोषण सुरू करू आणि त्या दिवशी तारीख डिक्लेअर करू महाराष्ट्रातल्या मराठ्यांची कोणत्या मैदानावर बैठक घ्यायची ही बैठक याच्यासाठी मुंबईला कधी जायचं आणि दोनशे अठ्ठ्याऐशी पाण्याचे का उभे करायचे कारण वीस तारखेला पुन्हा सांगतोय वीस तारखेला तारीख डिक्लेअर करू आपण महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विश्वासात घेऊ दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करायचे का पाण्याचे एक आणि दुसरं मुंबईला किती तारखेला जायचं या दोन्ही तारखे आपण वीस तारखेला तारखी ठरवू पण आम्हाला लापोषण केल्यामुळं मधल्या काळात आली चांगलं त्यांनी जर या संभाजीनगरच्या मराठ्यांचा बोध घेतला हे जर इथं सकाळी अकरा रॅली सुरू झालेली ही ठेवायला किती वाजे अगळ्यां हा गोट लागत ते झोपता नाही आता आशाच्या आधी सडा लागत त्याला आता बरं मारी तरी कुणाची करावं हे मी कर तरी कळत मराठ्यांची मुळे बरोबरी करीत असते का अरे बाबा नुसतं तो बघ येत हलत आहे का सगळं भूजबळ आणार कुठे इमानांवरून हेलिकॉप्टर वरून हलत का मला ते सकाळ बसून उपास येत तरी हा ना आणि मग आपण बिस्किट दिला कोणता उचलता तुम्हाला बघितलं की मला तुम्हीच माझे तुम्हीच आशीर्वाद दिला की माझ्या आगात हत्तीच काय दहा दहा वीस वीस शंभर शंभर बर हत्तीचं बळ चढत मी कोणाला ना मोजलोच नाही तुमच्याकडे माझा पण फक्त समजून घेता मी जे पाऊल उचलतो ते तुमच्या हिताच उचलतो मी आडमुठा नाहीये माझ्या जागी जर दुसऱ्या दुसऱ्यासाठीचा नेता असताना पब्लिक म्हणल एका दिवसात ठेवाना केला असत समजून या मी काय सांगतो आधी नुसतं गोदात राहू नका मला तुम्हाला दाग लागू द्यायचा नाही आणि पॉवर बी तुमच्याच हातात ठेवायची मला सगळं विचारपूर्वक वागायला लागतं इतकी पब्लिक मराठवाड्यात जमली नुसता मराठवाडा जरी बाहेर निघाला ना मुंबईतल्या अख्ख्या लोकांना मुंबई सोडा लागल <ख़ी> त्या टायमाला ला खूप जबाबदारीनं काम करायचं माझ्या मराठ्याला कुणी डाग लावू नये म्हणून दोन संध्या दिल्या आता दिली एक महिना मिळेल तुम्हाला बोलायला जागा करायची मला त्यांना महाराष्ट्रातल्या जनतेच्या नजरेतून ते पडले पाहिजे म्हणा तुम्हाला बोलायला सजायचं आरडून ना आता तुम्ही ए, खाली बसात म्हणून नका तुम्ही गच्ची पाहिका काही होत नाही महत्वाच्या विषयाला तुमच्या आरड्यामुळं गोर गरीब समाज बघा कडेला उभा राहायला जागा नाही तर उभा राहिले उदक गप्प बसा नाही ते खाली बसा मानणार बाहेर का ऐकून घे उभा राहून काही फरक नाही पडत ऐकून घे विषय लय महत्वाचा चाललाय आणि आरडाच करू नका तुम्ही तुम्हाला सांगतो मला मुलगा म्हणून माझ्या खांद्यावरती जबाब देते तुम्ही जसे मराठा हो शिवले तसा मी सुद्धा मराठा शिवतो हो। का आवाजाते अर लावणं का तिला मला काही सुचला इकडे मला वाटलं काय झालं हो आता बंग तिथे जाऊन राहिले मला समजून घ्यायचं शिका माझ्या जागेवर दुसरा कोणी असता मला डाग नाही लावायचा कोणाला आतापर्यंत काही करू नसत मी इतकं फुकून पाहून टाकतोय इतकं फुकून पाहून टाकतोय कि मराठ्याला डाग लागून नाही मराठ्याला एवढाही खर्च तुम्ही द्यायला आरक्षण मात्र आणायला लागणे आतापर्यंत सत्तावन्न लाख म्हणजे तीन जरी धरले तरी दीड कोटीला आरक्षण मिळालंय कोणाला खर्चटला का मुंबईला गेले सुखरूप मागे सगळे ते राम बोल कसला जा जात बसून म्हणून जरा त्या लागेचा नाही तुमचं रक्त पिऊन माझा संसार का मोठा करणारी पैलास माझी नाही म्हणा म्हणून असतो मला डाव टाकून देत जा सरकारने एक महिन्याचा वेळ मागितला दिला तेच बसले मला आणखी डाव टाकू म्हणजे गिरीश महाजनला बेल द्यायची मला डाव टाकू द्या कारण ती आपल्यावर डाव टाकायला लागले तुम्हाला माहित नाही त्यांनी आजकाल